लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार, मंदिरांची होणारी तोडफोड याविरोधात मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. या मोर्चात शहरभरातील हिंदूंनी हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदविला होता. बीडी भालेकर मैदानातून हजारोंच्या संख्येने सुरू झालेल्या या मोर्चाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समारोप झाला.
जय जय श्रीराम,
हा मूक मोर्चा शालिमार चौक, Nehru garden, red cross signal मार्गे एम जी रोड, मेहर सिग्नलहून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे धडकला. सकल हिंदू समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आले. पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत भक्तिचरणदास महाराज, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे यांनी मोर्चाला संबोधित केले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांविरोधात निवेदन देण्यात आले. यावेळी काही तरुणांनी बांगलादेशचा ध्वज जाळण्याचा प्रयत्न केला. मोर्चाच्या मार्गावर पंचवटी, सरकारवाडा आणि भद्रकाली पोलिसांसह दंगा नियंत्रण पथकाचे जवान तैनात होते. हरीश कोरडे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.